कुस्तीला प्रारंभ. चालू कुस्तीनंतर शहाऐंशी किलो वजन गट माती विभागाच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि हर्षवर्धन पठाडे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
माती आखाडा क्रमांक दोन वरती किशोर पवार सोलापूर लाल पट्टीमध्ये या. पैलवान दिग्विजय पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये या. एक प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक दोन वरती सत्तावन्न किलो लगेच या. दहा मिनिटाचा निर्धारित वेळ संपलेला आहे, लगेच या. पैलवान किशोर पवार सोलापूर लाल पट्टीमध्ये विरुद्ध दिग्विजय पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
रोहित पाटील कोल्हापूर शहर रेड काशो, शुभम अस्पडे नाशिक जिल्हा ब्ल्यू काशोमध्ये तयार आहे.
आनंद गुंजाळ
किशोर पवार सोलापूर लाल पट्टी वर्सेस दिग्विजय पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये या.
चार जण या इकडे, चार.
कुस्ती कोच एक जण थांबा, समोरचे कुस्ती कोच रेड एक जण कोचिंग करा.
माती आखाडा क्रमांक दोन वरती पैलवान किशोर पवार लाल पट्टीमध्ये विरुद्ध कोल्हापूरचा दिग्विजय पाटील निळ्या पट्टीमध्ये.
आनंद गुंजाळची टीम गुण सहकारी चला, स्वयंसेवक चला चौघे पण. आनंद गुंजाळ यांचे जे स्वयंसेवक टीम आहे सगळ्यांनी इकडे या.
तुम्ही खाली
खाली थांबा, एक जण आहेत ना, थांबा खाली.
एकच रेफरी, एक कोच, एकच एकच कोच असेल. मध्यंतरामध्ये दोन कोच येतील. भुजबळ सर ते मान्यवर घेऊन या. दत्ताशेठ खैरे, परत ते संतोष शेटे पाटील यांच्या हस्ते कुस्ती लावू आपण. ते अभिलाष पाटील घिगे, अभिलाष पाटील घिगे चला या, आपल्या हस्ते कुस्ती लागते.
ब्ल्यू कोच
अभिलाष घिगे पाटील, विकी वाघ त्यांना आणा. विकी वाघ, प्रवीण दादा घुले, अभिलाष घिगे पाटील, दत्ताशेठ खैरे, पैलवान बंडू शेळके, पैलवान शिवाभाऊ चव्हाण, पैलवान धनंजय खरसे, पैलवान युवराज करंजुले, पैलवान गोरख खांडागळे, पैलवान शंकर खोसे, प्रकाशजी पोटे. मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होतोय.
तुका वस्ताद
सुखदेव वस्ताद अरुण,
ते एकाला खाली आलो, दोघं जण खाली आलो.
तसेच त्यांच्या समवेत पैलवान अनिल तात्या गोंजाळ, तसेच विकी वाघ,
माती आखाडा क्रमांक दोन वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होते.
रवी पवार यांना देखील विनंती की त्यांनी माती आखाड्यावर यायचे.
किशोर पवार सोलापूर लाल पट्टीमधला विरुद्ध दिग्विजय पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होते.
रवी पवार, संपदा
चालू कुस्तीनंतर शहाऐंशी किलो माती विभाग दुसऱ्या फेरीला सुरुवात होते. चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टीमध्ये हजर राहायचं आहे आणि हर्षवर्धन पटाडे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
गुण सर.
Jury of appeal committee.
Mat क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये
मी गोविंदराव वाघ यांना विनंती करतो की त्यांनी माती आखाड्यावर यायचे.
गुंड सर.
आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होतोय.
चॅलेंज.
गोविंदराव वाघ.
महेश फुलमाळी अहिल्यानगर हे.